malayalam सिनेसृष्टीतील सुपरस्टार mohanlal यांच्या चाहत्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. नुकताच त्यांना यंदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार 2023 जाहीर झाला. आजवर त्यांनी चित्रपटसृष्टीत दिलेल्या अमूल्य योगदानासाठी हा सर्वात प्रतिष्ठित मानला जाणारा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. दादासाहेब फाळके हा मानाचा पुरस्कार मिळणारे mohanlal हे दुसरे मल्याळी कलाकार आहेत. याआधी अदूर गोपाल कृष्णन यांना 2004 मध्ये हा पुरस्कार मिळाला होता. आजवर अनेक कलाकारांना त्यांच्या सिनेसृष्टीतील कारकिर्दीसाठी दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. यातच आता malayalam सिनेसृष्टीत ज्यांच्या अभिनयाचं नाणं खणखणीत वाजतं त्या सुपरस्टार अभिनेत्याला म्हणजेच अभिनेते mohanlal यांना हा विशेष पुरस्कार प्रदान करणार आहेत. गतवर्षी 2022च्या दादासाहेब फाळके पुरस्काराने ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना सन्मानित करण्यात आले होते. यानंतर आता 2023च्या या पुरस्कारासाठी mohanlal यांची निवड करण्यात आली. 65 वर्षीय अभिनेते mohanlal हे गेल्या 45 वर्षांपासून malayalam सिनेसृष्टीत कार्यरत आहेत. आपल्या दमदार अभिनयातून ते कायम प्रेक्षकांचे मनोरंजन करत आले. 1980 मध्ये त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. आपल्या 45 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी 400हून अधिक सिनेमांमध्ये विविध भूमिका साकारल्या. दादासाहेब फाळके पुरस्काराआधी त्यांना पद्मश्री आणि पद्मभूषण या विशेष पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारासाठी देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी mohanlal यांचे अभिनंदन केले आहे. पंतप्रधान narendra modi यांनी सोशल मीडिया एक्स हँडलवर एक पोस्ट शेअर केली, ज्यात त्यांनी लिहिलंय, मोहनलालजी हे एक उत्कृष्ट आणि अष्टपैलू अभिनयाचे प्रतीक आहे. त्यांनी गेली अनेक दशकं विविध क्षेत्रात योगदान दिलंय. विशेष करून malayalam चित्रपटसृष्टी, नाटक आणि केरळचा सांस्कृतिक वारसा जपण्यात त्यांचे योगदान लाभले. त्यांनी malayalam, तेलुगू, तमिळ, कन्नड व हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा उल्लेखनीय भूमिका साकारल्या. चित्रपट आणि नाटक क्षेत्रातील त्यांची प्रतिभा व समर्पण अत्यंत प्रेरणादायी आहे. त्यामुळे ते दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित होत असल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. त्यांच्या कामातून पुढील अनेक पिढ्यांना अशीच प्रेरणा मिळत राहो. जर तुम्ही mohanlal यांचे चाहते असाल तर आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.